नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आपले स्वागत आहे या आपल्या चॅनेलमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, जो अशाच एका खास कथानकावर आधारित आहे जो काही व्यक्तींनी अनुभवलेला आहे. चला तर मग सुरू करूयात. गावाच्या शेवटचा वाडा. गावाच्या शेवटाला एक जुना वाडा होता. वाड्याला तीस ते पस्तीस वर्षे झाली, कोणीही तिथं राहत नव्हतं. लोक म्हणायचे की त्या वाड्यात रात्री विचित्र आवाज येतात, कुणीतरी चालल्यासारखं, बाईचं हसणं आणि कधी कधी बाळ रडल्याचा आवाज. गावकरी रात्री तिकडे जाणं टाळायचे. पण काही तरुण मुलं मात्र गावातल्या मोठ्यांच्या गोष्टींवर हसायचे, भूत वगैरे काही नसतं, हे सगळं फक्त भीती पसरवण्यासाठी. त्या मुलांमध्ये शंकर, गणेश आणि अनिल हे तिघे खूप धाडसी. भूत नसतात हे सगळ्यांना दाखवू. रात्री बारा वाजता तिघे टॉर्च घेऊन वाड्याकडे निघाले. वाड्याचं दरवाजन गंजलेलं होतं, खसखसाट करत उघडलं. आतमध्ये धूळ, कोळिष्टकं आणि मोडक्या भिंती. सुरुवातीला सगळं शांत होतं, पण हळूहळू आवाज यायला लागले, खरखर, ठकठक, जणू कुणीतरी वरच्या मजल्यावर चालतंय. शंकर म्हणाला, अरे हा वारा आहे, घाबरायच काही नाही. ते वरच्या मजल्यावर गेले. टॉर्चच्या उजेडात त्यांना एक खोली दिसली. त्या खोलीत जुना झोपाळा होता आणि तो झोपाळा आपोआप हलत होता. अनिल थरथरला, इथे काहीतरी आहे. तेवढ्यात झोपाळ्यावर बसलेली पांढऱ्या कपड्यातली बाई दिसली. तिचा चेहरा अस्पष्ट होता, पण लाल डोळे मात्र टॉर्चमध्ये चमकत होते. गणेश किंचाळला, टॉर्च हातातून पडला. अंधारात अचानक बाळाच्या रडण्याचा आवाज घुमला. आवाज एवढा भेसूर होता की तिघांच्या अंगावर काटा आला. अचानक त्या बाईने मोठ्याने किंचाळलं, जा, हा माझा वाडा आहे. तिघेही घाबरून खाली पळाले. दरवाजा आपोआप बंद झाला. ते ढकलून बाहेर आले. श्वास घेत घेत गावात परतले. दुसऱ्या दिवशी गावातील वृद्धांनी सांगितलं, त्या वाड्यात कधी काळी एक कुटुंब राहत होतं. वाड्याच्या मालकाची बायको आणि तिच्या नवजात बाळाचा आग लागून मृत्यू झाला होता. तेव्हापासून त्यांचे आत्मे त्या वाड्यात अडकले आहे. शंकर, गणेश आणि अनिल पुन्हा कधीही त्या वाड्याकडे गेले नाही. आजही लोक म्हणतात, रात्री बारानंतर जर कुणी त्या वाड्याकडे गेलं तर बाळाचं रडणं आणि बाईचं हसू अजूनही ऐकू येतं. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रोचक अनुभव घेऊन येतो. मित्रांनो, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.